तर आपण गोव्याला येऊन 4-5 दिला, आता थोडीशी लाट येईल आणि आपल्याला सोबत घेऊन जाईल. ये ही मजा आहे गोव्याच्या बीच. पालघरकर पोहोचले गोव्याला, बागा बीचला, बागा बीचला. आणि हा बघा, ही मजा घेण्यासाठी आपण जी राईड केली ते या राईडचा खरा आनंद हा घेण्यासाठी आम्ही आलोय. मित्रांनो, बागा बीच पूर्ण 1.5 किलोमीटर पर्यंत आहे आणि तुम्ही आलात तर 1.5 किलोमीटर पर्यंत या बागा बीचला फिरू शकता. दुसरी गोष्ट, या गोव्यामध्ये आलेल्या पर्यटकांची खूप चांगली सुविधा केली जाते किंवा टुरिस्टना इथे खूप महत्त्व दिलं जातं, कारण गोवा हा जास्तीत जास्त जो निधी किंवा जो पैसा कमवतो तो म्हणजे टुरिस्ट करून, कारण या गोव्यामध्ये देश विदेशातून टुरिस्ट पर्यटक गोवा बघण्यासाठी, इथला निसर्ग अनुभवण्यासाठी, बीचेस बघण्यासाठी येत असतो. त्यामुळे बीचवरती प्रत्येक ठिकाणी त्यांचे कर्मचारी आहेत आणि ते आलेल्या प्रत्येक पर्यटकाची व्यवस्थितपणे पाहणी करतात. कुणासोबत बरं वाईट होऊ नये यासाठी निगराणी ठेवली जाते. पाण्यामध्ये खोलमध्येही कुणाला जाऊ दिलं जात नाही. असं सुंदर नियोजन या बागा बीचवरती आहे. आणि कधीतरी तुम्हीही आले असाल तर इथला अनुभव असेल, पण जे आले नसतील त्यांना माहिती नसेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देतो. बागा बीचच्या पहिल्या पॉइंट पासून आपण आता आतमध्ये आलोय चालत चालत, आणि या ठिकाणीही खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक, देश विदेशातून आलेले पर्यटक, फॉरेनर या बागा बीचचा आनंद घेताना आणि विविध ॲक्टिव्हिटी करताना तुम्ही पाहत आहात. आणि या अथांग अशा सुंदरशा समुद्रामध्ये आनंद लुटताना तुम्ही पाहू शकता. खूप आनंद लुटत आहेत. आपणही समुद्रामध्ये आंघोळ करायला जाणार आहोत, मात्र आपल्याकडे एक्स्ट्रा कोणीही नाही, त्यामुळे आपली बॅगा सामान कोणी सांभाळायला नाही, पण आपण कुठेतरी ठेवून नक्की या समुद्राच्या पाण्यामध्ये आनंद लुटायला जाऊया. मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी आनंद घेत आहेत आणि इथे भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटी होतात, बोटिंग होतात, सो तुम्ही बघू शकता. आणि असा हा पूर्ण समुद्र किनारा बागा बीच. आता दुपार झालेली आहे, मला वाटतं 12:30 किंवा 1 वाजला असेल आणि या माहोलमध्ये एवढी गर्दी आहे, एवढी पर्यटकांची गर्दी आहे, तर नंतर किती होऊ शकते संध्याकाळी तुम्ही विचारही करू शकत नाही. मित्रांनो, एवढ्या लांब आपण पालघरवरून थेट गोव्याला आलेलो आहोत आणि गोव्याला आलो आणि बीचवरती आनंद लुटला नाही, मज्जा केली नाही, तर एवढ्या लांब येण्याचा फायदा काय?
आनंद का जा.
सो आम्ही समुद्रामध्ये आनंद घेतोय आणि हा नितळ नितळ पाणी, अथंग असा हा समुद्र किनारा आणि या ठिकाणी आलेले टुरिस्ट पर्यटक या ठिकाणी आनंद लुटताना आणि त्यांच्यासोबत आम्ही या समुद्रामध्ये आनंद लुटतोय. आपण गोव्यामधली बीच बागा बीच वरती आनंद लुटतोय. Baga beach, Baga beach,
Arvind Arvind पाणी घे रे तोंडावर. अरे भाग, अरे भाग, अरे भाग, अरे भागा मी भागा, ओय भागा.
Baga beach पे आनंद लुटण्याचा आनंद आगळा वेगळा आहे. पालघरवरून एवढ्या लांब आलोच आणि समुद्र
आपण दाखव.
ही मजा घेण्यासाठी आम्ही पालघरवरून आलोय गोव्याला. काय बोल ना
एक्सपिरियन्स.
तारार, आपण गोव्याला येऊन ताटपणाची आता थोडीशी लाट येईल आणि आपल्याला सोबत घेऊन जाईल. ये
जाऊ
ही मजा आहे गोव्याच्या बीच.
पालघरकर माणूस इकडे कसा आला, इकडे कसा आला, इकडे कसा आला.
पालघरकर पोहोचले गोव्याला, बागा बीचला, बागा बीचला. आणि हा बघा, ही मजा घेण्यासाठी आपण जी राईड केली ते या राईडचा खरा आनंद हा घेण्यासाठी आम्ही आलोय.
काय
Yeah! Yeah, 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 yeah!
काय बोल
काय सांगू मी, असा आनंद आहे, असा आनंद आहे की ते शब्दात सांगू शकत नाही.
नाही, तेव्हा तुम्हीच या हा व्हिडिओ बरोबर.
आणि हा आनंद, मोठमोठ्या लाटा आणि लाटांसोबत असा गारवा, असा निसर्ग, असा समुद्र किनारा आणि हा बीच आणि या बीचवरचा असा हा आमचा गगनात मावेन असा आनंद.
मित्रांनो, खूप मजा लुटली गोव्याच्या बीचवरती. आज आपण दिवसभर गोवामध्ये फिरलोय. आपण सकाळी 10-11 वाजता पोचलेलो होतो, त्यामुळे दुपारी काही जास्त एन्जॉयमेंट केली नाही, पण आपण थोडासा थकलेलो होतो, त्यामुळे जेवण वगैरे केलं, दुपारी आराम केला आणि नंतर आंघोळ करायला आपण बीचमध्ये गेलेलो आणि मग आंघोळ केली. ती मजा तुम्ही बघितलं असेल. अशी मजा जर लुटायची असेल, आनंद लुटायचा असेल तर गोव्याच्या बीचवरती आलात तर तुम्हाला आनंद लुटता येईल. आणि खास आकर्षण आम्हालासुद्धा होतं आणि तीच मजा लुटण्यासाठी आम्हीसुद्धा पालघरवरून थेट गोवा गाठलं आणि गोवामधल्या बागा बीचवरती असा हा आम्ही आनंद लुटला. बघू शकता, वाव, गोव्याच्या बागा बीचचा सूर्यास्त, सनसेट, वाव, लाजवाब, लाजवाब आहे, लाजवाब. ओ अप्रतिम.